डाव्या उजव्या बाजूला आहे कोणाला किती बरं वाटतं म्हणून नाव सांगतलं की कचदारांना समर्थी झाला मतदारांना समर्थीच तुम्ही सांगता तर माझ्या सर्व मतदार मत दिली नाही दिली त्या सगळ्यांना समर्थ घ्या कोण रोष आहे नाही कोण असलेला रोड नाहीये तो सांगायचा नसतो त्यासाठी ना जेव्हा संधी <laughs> तेव्हा त्यांना दोष दाखवायचा असतो पक्षाच्या अंतर्गत असले तर सारा तुम्हाला सार काही जणांनी दगा देण्याचं काम केलं हे तुम्हाला असं म्हणायचं चेन तुम्हाला काही जणांनी दगा, सार दगा सार देने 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 दे मला जगात दे देऊ शकत दे नाही पण बी जे पीच्या उमेदवाराला पाडायचा प्रयत्न झाला सौक्याकडून तुमच्या आयुतीकडूनच का दगा असं काय आहे मला मराठी मराठीत सांगतो कोणी काय करते शोध कॉमेंट शोध घेणार त्याचा शोध घेणार पैसे उद्या शब्द सोडणार तुम्ही अभ्यास म्हणून सोडला सर सर त्या आपण मी आहे रत्नागिरी जिल्ह्यात महत्वाचा एक प्रश्न म्हणजे विमानतळ खूप वर्ष झाली आहेत विमानतळाचा प्रश्न अवलंबित आहे आपण आता जिल्ह्याचे खासदार म्हणून आलेले आहात दृष्टीने आपण त्याचा पाठपुरावा करणार का आपल्या अपेक्षेची पूर्ण करणार पहिलं एक हायवे पिण्याचा पाण्याचा प्रश्न तीन एअरपोर्ट चौथा इंडस्ट्री हे माझे क्रम आहे आपण अनेक घोषणा दिली होती ह्या निवडणुकीमध्ये काय घोषणा आपण आता खासदार झाला काय गोष्ट एअरपोर्ट आहे पाणी आहे रस्ते मुंबई बोलतो ना मी घोषणा नाही दिला मी आता बोलतो खासदार निवडून दिल्या मी एक करीन आताही बोलतो मी करणार म्हणून प्रधान मंत्री म्हणून शपथ घेणार केंद्रात ते मला माहिती हे वाटत बिटत मी स्वप्न पाहत नाही पक्षाची जबाबदारी पक्षाची मी व मंत्रीपद मिळेल म्हणून कोणता निवडणूक लढवलेली नाही पक्षाने जबाबदारी दिली ती पार पडलेली आहे सर रत्नागिरी जिल्ह्यात सक्रिय का कार्याला कधीचपासून सुरुवात करणार उद्यापासून आतापासून हे कार्यच आहे तुम्हाला उत्तर देणं जनतेसाठी तुम्ही केव्हा उपलब्ध आजही उपलब्ध आता जाताना कोणी काय घेऊ नये मी सांगणार मदत करणार आज पी आहे स्टाफ आहे जो अभि आपकी जीत हुई है आप किसे श्रेय देना किसे श्रेय मी माननीय हमारे देश के पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी जी पंतप्रधान इनको श्रेय देना चाहता हूँ माननीय हमारे होम मिनिस्टर अमित भाई शाह इनको श्रेय देना चाहता हूँ तीसरे नड्डा जी और चौथा देवेंद्र फडणवीस आपके जो प्रतिस्पर्धी उनको कोई मैसेज देना चाहेंगे आप इसको आपके प्रतिस्पर्धी उनको कोई मैसेज देना चाहते हैं मैं अभी अभी मराठी भी दिया उनको आने वाले चुनाव विधानसभा है ना जिस तरह से हमारे ऊपर हमारे नेताजन के ऊपर जो जिस तरह से क्रिटिसाइज किया तो आने वाले चुनाव में हम उसकी फर्क क्यों करें हमने कहा था? था कि दो दो, दो या ढाई पर लाखों वो लाख वोटों से आप जीत के आएंगे ना? लेकिन उतना फर्क नहीं दिखाई देगा क्या कारण हो सकता है कारण कुछ नहीं है चुनाव में बोलना पड़ता है उत्साहित करने के लिए कार्यकर्ता को और जो मिले हैं ना वो दो तीन लाख से भी ज्यादा है जो तो देश का जो और महाराष्ट्र का रिजल्ट आप देखेंगे ना तो हे त्रेपन्न चोपन्न हजार जो बी आहे ना हो तीन लाखच्या बी जादा आहे दोन मोठे कोकणच्या दृष्टीने मुंबई गोवा रखडलेला मुंबई गोवा महामार्ग नंबर दोन कोकण येण्याचा युद्धविषयी झालेला आहे दोहरीकरण रखडला असल्यामुळे आता अनेक गाड्या सातचा आठ आठ उशीरा अकस्मर एक मोठं चॅलेंज आहे मला चॅलेंज मिळायची काही नाही ओके मी एवढे वर्ष काम केलं आहे मला सगळा कसे प्रश्न सोडवायचा चांगला अनुभव आहे माझ्या अनुभवावर कोणी शंका घ्यायचं काय कारण नाही मला जे प्राधान्याने मी काढलेले विषय आहेत ते प्राधान्याने मी नाही एकदा मला महत्वाचा काय विषय असतो एकूण पहिला म्हणजे रोडचा दुसरा म्हणजे पाण्याचा तिसरा म्हणजे मी एअरपोर्टचा असे मी तीन चार विषय काढले ते प्राधान्याने घेणार दादा दादा दोन महिन्याने कि महिन्यांनी दादा प्रेम करतात आशीर्वाद देतात योगदानी देतात त्याचा प्रत्येक परत खाल्ला की त्यांचा अतिशय ऋणी आहे त्यांच्या उपकाराची आणि माझ्यावर जे प्रेम करतात त्याची मला तर वाटतं या आयुष्यात मी परत फेड करू शकणार नाही एवढे उपकार त्यांच्या माझ्यावर आहेत म्हणून त्यांना सर्वांना धन्यवाद हा एकमेव शब्द असून साधारण आज प्रकल्प आता मार्ग लागेल असं आम्ही दोन हजार चोवीस मध्ये समजायचं का हो समजायला असं काय आपल्या समोर आता काय नाही विषय आपण विचारलं समज समजायचं का समजून जा मार्गी लागणार तुमचा प्रश्नच तुमचा प्रश्न रिपीट तुम्ही विचारता तुम्ही होणार लागणार का होता मला बऱ्याच जणांचा आहे ना विरोध मी जुगाडत नाही असले जुमानदार काय आहे नाही तोडपणे पैसे दिले नाही म्हणून विरोध करायचा भिकारीचा गरिबांचा जो प्रश्न आहे तो न आता आता आपल्याला काहीतरी दिला का म्हणजे चालू प्रत्येक ठिकाणी तोड भाजी ती आता बंद होईल हायवेचा कोण मध्ये येईल ना हायवेवर तो हलवेवर हळवा टाकून पुढे जाऊ उद्धवच्या भाषेत आहे कोकणामध्ये मोठा त्यासाठी प्रयत्न असतो एकशे चौथ्या चौथा तुम्ही बेरोजगारीचा प्रश्न उठ बेकारीचा प्रश्न सध्या इंडस्ट्री कोणती आणावी मोठी इंडस्ट्री येणार आहे त्याला पोषक वातावरण तयार करून केंद्र सरकार राज्य सरकारच्या मदतीने लवकर मोठे प्रोजेक्ट आणावेत हेही माझे प्रयत्न राहतील रत्नागिरीमध्ये आणि सिंधुदुर्गात मोठे प्रोजेक्ट यावेत इंडस्ट्री यावी आणि इतर लोकांचा नोकरीचा प्रश्न सुटावा छोटे उद्योगी यावेत आई प्रयत्न माझ्या सर सिंधुदुर्गात आपल्याला चांगलं मतदान झालं सिंधुदुर्गात आपल्याला चांगलं मतदान झालं रत्नागिरीत म्हणावं तेवढं झालं नाही याचं कारण काय असू शकतं आपण कारण मला माहीत नाही दादा पण पुढच्या वेळेला ते की हे आहे ना या पाय तो भरून काढू दादा शिवसेनेच्या बाले किल्ल्यामध्ये कवत उरलेलं आहे तुला काय कुठे असू अगरबत्ती अगरबत्ती कमळ फुलला तर अगरबत्ती प्रतिशय नाही चांगली गोष्ट आहे ना हा आनंद आहे आम्हाला आम्हाला बीजेपीवाल्यां सगळ्यांना हा घाम आहे ना गरमीमुळे फुटलं बाकी काय कारण तुम्ही म्हणा बाळ माने यांना घाम आला होता वाक्याने असं काही नाही सावंत आहे माने आम्ही लेखून घ्या कमळ फुलय हे आमचं सगळ्यांचं भाग्य आहे बी जे पीचं आहे माझ्यामध्ये एकोणचाळीस वर्षानंतर हा युग आला आहे आम्ही सातत्यात त्याचं ठेवू पुढच्या होणाऱ्या निवडणुकीत कमळंच सगळी फुटलं पाहिजे विनायकरावांनी असं म्हटलं होतं की, की नारा नारायण राणेंचा अडीच लाखांनी नि मतांनी पराभव का करेल काय उत्तर ते आहे असतील तर सांगा मला विचारतो काय झालं ते त्यांचं बोलणं तर घेऊ नका हो कुठल्याही त्यांनी कधी दहा वर्षात सांगितलं का ही कामं मी केली एवढ्या तरुणानं नोकऱ्या दिल्या एवढे उद्योग त्यांना विचारा ना आता घरल्या बस घरी बसले आहेत ना तर विचारा उद्या बसून तर ते आता मातोश्रीला बातम्यांची नोकरी मिळेल त्यांना चर, आगा। आगा। नहीं नहीं सर खासदार आपण आधी तयार नव्हता तरी पण पक्षाने वैयक्तिक नाही सर पक्षाने सेवा करणार अरे मी काउंटिंग पूर्ण व्हायच्या आताच काही लोकांना सांगून आलो मला ऑफिस पाहिजे त्वरित पा आता इतर जमलेलं नाही तुमच्यासह कुठे ऑफिस असेल भाड्याने गेला काय चांगला का चांगला आहे करू शकतो कोण आहे त्यांच्यात हे का फार मोठं नाही आहे काय म्हणजे मोठी गोष्ट नाही आहे तर त्याचं सरकार येणार नव्हतं आणि येण्या इतपत काँग्रेस की क्षमताने मिळवणे एवढं आणि त्यामुळे फक्त लोकांना आम्हा निवडून द्या सत्तेवर येणार आम्ही एक लाख रुपये महिलांना दिले फक्त थापा काँग्रेस जर देशात सत्ता असताना कधी एक लाख कोणा दिले नाही पाच पैसे दिले नाही आता थाप आहे हे देऊ शकतो का पैसे खडगे मोजू मोजून देऊ शकतात काम नाही द्यायचं दादा आपण कोकणचे नेते असलं ते एक राष्ट्रीय नेते म्हणून आपल्याकडे पाहिले जाते महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने भुसंडी मारलेली त्याकडे कसे पाहता भुसंडी ते भुसंडीला कसं उत्तर देण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे ना अपघाती एखादी गोष्ट घडली की कायम होत नाही यामध्ये आम्ही आत्मपर्शन करून महाराष्ट्रात का घडलं आम्ही नेते असताना असं का घडलं कोणत्या नेत्यामुळे घडलं निर्णय कोणी चुकीचे सगळ्याच <laughs> आणि योग्य वेळी तुम्हाला बातमी रुपयात कधी काही कोकणात शिवसेनेचा भाले किल्ला होता पण आज शिवसेना कोकणातून हद्दपार झाली जवळपास जवळपास काय झाली आता मागचं कारण काय झालं कारण काय आलं जुन्या आठवणीतरी येतात काय जुन्या मी होतो त्या वर्चस्व होत वर्चस्व शब्द वेगळे हेडलाइनसाठी हा आणि मी होतो वर्चस्व शिवसेना कोणाची हिंमत नव्हती आता उद्धव काय उद्धवला काही बोलतात पण मोजतच नाही एक निकामी नेता झालाय शिव्या देणारा वांतर बोलणारा अस त्याची आम्ही दखल घेत ना आम्हाला या देश मोदींनी सैन्य विकसित देश बनवायचा आहे आत्मनिर्भर भारत देश बनवायचा आहे सुरक्षित भारत देश आणि बेकारी घालवायची सुजलान सुखला बनवायचं आहे ते आम्ही कार्य करतो यांची गर्दी आमच्यात नाही आणि आमच्या रस्त्यात आले ना मग असे सांगितलं तर फोरटेक कसं करायचं ते करू प्रत्येक जर आपण प्रत्येक आता आपण विजय झाले पहिली भावना काय भावनी प्रश्न विचारला आहे सिंधुदुर्ग लोकसभा या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक मी लढवली त्याची मतमोजणी आज आज चार जून रोजी प्रत्येक पार पडली आणि काही क्षणापूर्वी मला विजयी झाल्याच्या दाखला सर्टिफिकेट मला त्यांनी दिलेले आहे भावना एक एकच मला असं वाटतं की पहिल्यांदाच निवडणूक लढलो आणि जिंकलो असं नाही अनेक निवडणुका लढलो आणि जिंकलो या पण या निवडणुकीच्या निमित्ताने मला सांगावं असं वाटतं भारतीय जनता पक्षाचे जे विरोधक आहेत त्यांना ही निवडणूक आत्मपरीक्षण करायला लावणारी आहे पर्टिक्युलर रत्नागिरी सिंधुर्ग मतदारसंघ लोकसभेच्या निवडणुकीच्या विषयावर आत्मकर्षक झालं जे काय बोलत होते नेते मंडळी यायचे विचाराला त्यांची भाषा त्यांची आमच्या नेत्यांवर पी एम व अन्य लोकांवर केली टीका ते जर पाहिलं तर वैचारिक पातळी आमच्या विरोधकांनी गमावलेली आहे असं मला स्वतःला वाटतं दिशाभूल करायची जसं आम्ही निवडणूक निवडून येणार आहोत असं भासवण्याचा प्रयत्न झाला पण गेल्या दहा वर्षामध्ये खासदार जे होते त्यांनी रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी काय योगदान दिलं विकासाच्या बाबतीमध्ये रस्ते पाणी वीज शाळा आरोग्य या एम्युनिटीबद्दल नागरिक सुविधाबद्दल काय केलं हे सांगून मताला मतं मागायला पाहिजे पण फक्त मोदीजी अमित शहा देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायची नारायण राणेवर टीका करायची आणि मतं मागायची त्यांना मतदार आणि योग्य झाडा शिकवलेला आहे आत्मपरीक्षण करायला लावलेला आहे आणि म्हणून मी सांगेन या निवडणूक मी लढलो मी जिंकलो याचा मला आनंद आहे या निवडणुकीत दोन्ही जिल्हाध्यक्ष सावंत रत्नागिरी आणि तिकडचे सावंत दोन्ही जिल्हाध्यक्ष सगळेच पदाधिकारी दोन्ही जिल्ह्यातले यांनी फार मेहनत घेतली परिश्रम घेतले आणि त्यांनी हा विजय घेचून आणलेला आहे त्यांचाही मी आभारी आहे या निवडणुकीत निलेश नितेशनी पण अतिशय चांगलं काम केलं दोन्ही जिल्ह्यात केलं त्याचप्रमाणे अन्य पदाधिकारी यांनीही केलं आणि म्हणून या सगळ्यांचं मी अतिशय ऋणी आहे मी निवडून येण्यासाठी या सर्वांनी रात्र परिश्रम करून मला विजय मिळवून दिला त्याचा मला आनंद आहे आणि मी स्वतः कटिबद्ध आहे की जी मला जो मला दाखला दिला ती माझी जबाबदारी आहे लोकप्रतिनिधी म्हणून मला दाखला दिला ती माझी नैतिक जबाबदारी आहे की खासदार म्हणून या मतदारसंघाच्या लोक लोकांच्या विश्वासाला मी पात्र ठरेल त्यांना अपेक्षा असलेलं काम मी करू शकेन हा मला विश्वास वाटतो लोकांनी विश्वास ठरला तो मी सार्थकी लावेन असं मला स्वतःला वाटतं आणि त्याचप्रमाणे मला सांग वाटतं भविष्यातही विधानसभेच्या निवडणुका अवघातलेल्या आहेत अबकी बार विरोधकांना धडा शिकवेन त्याच्या ऐकून ते माझं वाटत नाही सर क्वामा आहे म्हणजे कॉम तर तो असा काही विरोधक काही आपत काही सहकारी काही अलायन्समधले मित्र या सगळ्यांचं कामकाज जे आहे ना ते नांदा सोप्य वरेला शोधणारं लोक म्हणजे सोबतच्या विरोधक ठीक आहे विरोधक विरोधक त्यांना विरोधक लोकशाहीतली विरोधकाची भूमिका विरोधकांना माहीत नाही उद्धव ठाकरेला नाहीच नाही ना। शिव्या देण्यापलीकडे त्या माणसाला काय येतच नाही कुठलंही काम कार्य मुख्यमंत्री झालं बा एवढं विधायक कार्य केलं महाराष्ट्राचा जी डी पी वाढवला वा, पर कॅपिटल इन्कम वाढवला सुविधा शिक्षणाचा दर्जा वाढवला आरोग्य हे काही सांगत नाही फक्त मोदींना अमितबाईना नारायण राणे देवेंद्र यांना शिव्या याचं फळ म्हणजे सत्ता तर नाही परत एकदा आमच्या भारतीय जनता पक्ष मोदी साहेबांची सत्ता देशात आलेली आहे मी त्यांचं अभिनंदन करतो अमित शहा यांचं अभिनंदन करतो तिसऱ्यांदा सत्ता आली तिसऱ्यांदा प पंतप्रधान माननीय मोदी साहेब असणार आहे ज्याची झाली त्यांनी आता तोंड बंद करावी नाही तर जिथे बाहेरगावी गेले तिथेच राहावं इथे कलुषित वातावरण करू नये असं मला वाटतं आणि म्हणून येणारी विधानसभा आहे म्हणा आता कुठे जाणार ज्या पद्धतीने आमच्यावर टीका केली त्याची परतफेड होईल आणि ज्यांनी दगा फटका दिला त्याचा प्रत्यान दिला जाईल त्यांना उमेदवारी दाखल केल्यापासून जे निकाल आपण आपल्याला विजयाची खटली होती का छपट नंबर एक नंबर दोन आपण आता बोलताना बोलता की काही संख्येने तुम्हाला त्रास दिला